सरकार जनतेवर आहे, जनता सरकारवर नाही. कारण शेतकऱ्यांनी पिकिलं तर सरकार चलन, सरकार काय पैसा खायचं नाही. म्हणजे हे जी आहे तर हे जी काल वक्तव्य केलं आहे तर हे शेतकऱ्याचं म्हणजे मगरूळ याची भाषा जी आहे तर ही उद्धट भाषा ह्या शेतकऱ्याच्या जीवावरच आज अंगातले कपडे, त्याच्या अंगातले कपडे, त्याचे बुटं, तो तो शेतकऱ्याला काय सांगतो की बुवा बुटं माझे हे, त्या, मोबाईल माझा आहे, त्याच्या बापा कपडे माझे आहेत. अरे तुझे कपडे काय, जे तुझ्या अंगातले कपडे जे आहेत तर ते कपडे शेतकऱ्याचेच आहेत. तुझ्या जे घरी तू खातो पितो, तुझ्या घराला कुटुंबाला पोषतो, हे अख्खं शेतकऱ्याचंच आहे. कारण तुझी परिस्थिती सगळ्याला माहिती आहे, त्यातलं काही सांगायची गरज नाही. आणि प्रत्येक नेता तोच नाही, प्रत्येक नेत्याची परिस्थिती काय आहे आणि नंतर काय करतो. एक पाच वर्ष आमदार झाला म्हणजे ह्यो लगे कोट्यवधी रुपये कमवून बसतो, मोकळा होतो. हे कोणाचे कमी तू हे कुठं आवता आणायला जातो का? हा? शेतकऱ्याचेच कमी तू. एवढं याला शेत सरकारचा कणवाळा येतो सरकारमध्ये, याला एवढं जर मोदी सरकारचा आणि फडणवीसचा जर एवढा कणवाळा येतो तर यांनी काय करायचं? याच्या घरातून दिलं का? महिला मंडळीला जे दीड हजार रुपये पगाराचं यांनी दाखिलं, त्याच्या बापाच्या कपड्याचं दाखिलं कोणातरी प्रत्येक शेतकऱ्याच्या. अरे बाबा तू तुझ्या घरातून दिलं का? सरकार देतं. आणि सरकार देतं कसं की तुम्हाकून शेतकऱ्याकडून नऊ रुपये दहा रुपये घेतं, एक रुपये शेतकऱ्याला देतं, म्हणजे नऊ रुपये सरकार नफ्यात राहतं. तेव्हा एक हे करतं. आणि तुम्ही ती उपकाराची भाषा काही सांगू नका शेतकऱ्याला. शेतकऱ्याला एकच कळतं की तुम्ही आज कपाशीला पंधरा हजार रुपये भाव द्या, ऊसाला चार हजार रुपये भाव द्या, सोयाबीनला तुम्ही काचकिनशिनी दहा हजार रुपये भाव द्या, असं ठरवून शेतकऱ्याला तुम्ही काय उपकाराची भाषा सांगा. तर तीन बारा ते दीड हजार आणि दोन हजार आणि पाचशे रुपये देता शेतकऱ्यावर उपकार हे करीत नाही तर तुम्ही शेतकऱ्याचं भलतं खातात तुम्ही, जे नाही ते नाल्या गटारा सगळं तुम्ही खातात आणि पुन्हा तुम्ही शेतकऱ्याचीच म्हणजे टिंगाणी करता. तर हे सरकारने याचा आता कुठंतरी एक हे घ्यायला पाहिजे. कारण याला निवडून आला म्हणजे काही भाषा नाही झाला ह्यो, पुन्हा काही असं नसतं. दुपारचा सूर्य कधी बी सांग सकाळ उगल्याला सूर्य दुपारवर येऊन कलत असतो, तसे तो चार वर्ष जाते ना बाबा, पण तू शेतकऱ्याच्या जीवावर आलास, याचे उपकार पाय धुवून जरी पेला शेतकरी तरी तुला हे शेतकऱ्याचे उपकार फिटणार नाहीत. आणि तू भाषा सांगतो शेतकऱ्याची. त्याच्यामुळं आम्ही एकच सांगतो, मी तरी स्वतः सांगतो की मी काही शिकलेलो नाही, सवरलेलो नाही आहे, पण मी माझ्या अंगठे बाजरातून सांगतो की तू जी भाषा करतोस ह्या भाषेपेक्षा तू उपकाराची भाषा, आमचा उपकार तुझ्यावर आहे.
शेतकऱ्याचा उपकार तुझ्यावर आहे आणि तुला एवढा कणवळा येत असेल तर स्पष्ट भाषेमध्ये तू एवढं लगे डायरेक्ट दिल्लीला किंवा ते मंत्रालयात जाऊन तू काय कर, तुझ्या सरकारची मिटिंग लाव की बाबा शेतकऱ्याला कुठलंच काही द्यायचं नाही, पण तू आम्हाला आता पंधरा हजार रुपये कापसाला भाव दे, दहा हजार रुपये सोयाबीनला दे, चार हजार रुपये ऊसाला दे, पंधरा वीस हजार रुपये तुरीला भाव दे. हा तुमचा माल बेभाव चालतो आणि शेतकऱ्या पुन्हा शेतकऱ्याची टिंगणी करतो. त्याच्यामुळं याला धडा शिकल्याशिवाय जनतेने बबनराव हे जी आहे ना, तर ही मगरूळ भाषा सरळ केल्याशिवाय शेतकऱ्यांनी शांत राहू नये. माझी हीच एवढीच म्हणून विनंती आहे, कारण मी एक साधारण माणूस आहे, मी शेतकरी आहे. शेतकऱ्याच्या काय येत आहेत शेतकऱ्यालाच कळत्यात. मी स्वतः आज चोवीस घंटे शेती करतो. अनुभव तू ये म्हणा, रात्रीच्याला बारा कसं फोडावं लागतं, इचू काट्याचं कुठं जावं लागतं आणि त्याच्या जीवावर जगून पुन्हा तू त्याची टिंगणी करतो, तर ही बदमाशगिरी बंद कर म्हणा बबनराव, ही चांगलं नाही बोलण्याचं. त्याच्यामुळं हात जोडून कळकळीची विनंती आहे, तुम्ही हे उपकाराची भाषा सरकारने कुठल्या सरकारात असताना जर ही भाषा करीत असताल तर ह्या सरकारला शेतकऱ्यांनी धडा शिकल्याशिवाय राहू नये, एवढीच माझी शेतकऱ्याला कळकळीची विनंती आहे.